Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक अशी ओळख असलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं तेवीस फेब्रुवारीला पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास निधन झालं. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी मुंबईत अखेरचा श्वास घेतला. मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना उपचारासाठी हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनानं राजकीय वर्तुळावर शोककळा पसरली आहे. मनोहर जोशी हे शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते होते. शिवसेनेचे संस्थापक दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटवर्तीयांपैकी एक, विधान परिषदेचे आमदार, मुंबईचे महापौर, विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे पहिले वहिले मुख्यमंत्री अशी अनेक पदं मनोहर जोशी यांनी भूषवली होती. शिवसेनेचा सभ्य आणि सुसंस्कृत चेहरा अशी मनोहर जोशी यांची ओळख होती. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची प्रकृती खराब असल्यानं ते महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर होते. मनोहर जोशी यांच्या राजकीय कारकिर्दीवर नजर टाकली तर मनोहर जोशी यांची राजकीय कारकीर्द राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच आर एस एस मध्ये झाली. त्यानंतर ते शिवसेनेचे सदस्य झाले. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मनोहर जोशी शिवसेनेचे प्रमुख नेते म्हणून उदयास आले. मनोहर जोशी हे त्यांचे संघटन कौशल्य आणि तळागाळातील संपर्कासाठी ओळखले जात होते. एकोणीसशे सत्तरच्या दशकात शिवसेनेकडून विधान परिषदेवर निवडून येऊन आपल्या राजकीय कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली होती. एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात मनोहर जोशी मुंबईचे महापौर होते. विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजप युतीने काँग्रेसचा पराभव केल्यानंतर ते शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री बनले. मनोहर जोशी यांनी एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. एकोणीसशे नव्याण्णवच्या सार्वत्रिक निवडणुकीत मुंबई सेंट्रलमधून विजय झाल्यानंतर ते लोकसभेत गेले. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये त्यांना दोन हजार दोन ते दोन हजार चार यासाठी लोकसभा अध्यक्ष बनवण्यात आलं होतं. मनोहर जोशी मुंबई सेंट्रल मतदारसंघातून लोकसभेचे खासदार झाले. राज्यसभेचे खासदार म्हणूनही त्यांनी सहा वर्ष काम केलं. मनोहर जोशी हे मे दोन हजार तेवीस पासून आजारी होते. त्यांना ब्रेन हॅमरेज झाला होता. त्यांना हिंदुजा हॉस्पिटलच्या आयसीयू वॉर्डमध्ये दाखल करण्यात आले होते. या दरम्यान उपचार सुरू असतानाच त्यांचे निधन झाले. त्यांच्या या निधनानं बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक हरवलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.